Hey everyone, welcome to my channel EasyWaliCooking And Vlogs. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? आपल्या दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन करून मी निघाले आहे फॅमिलीसोबत कोकण दर्शनला. सकाळी अकरा वाजता आम्ही निघालो. मुंबई पुणे एक्सप्रेसवे पकडून खालापूरला पोचलो. तिथे दोनशे चाळीस रुपये टोल भरून एक्झिट घेतली आणि पालीमार्गे नागोठणेला पोचून मुंबई गोवा हायवेला आम्ही टच झालो. असं म्हणतात की पावसाळ्यात कोकण बघणं म्हणजे स्वर्ग सुखच. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत कोकण दर्शन करायला. मंडळी, आपला हा प्रवास अगदी मालवणपर्यंत होणार आहे बरं का. पहिले दोन दिवस आपण चिपळूणमधील दोन प्रसिद्ध मंदिर बघणार आहोत. मुंबई गोवा हायवे बद्दल बोलायचं झालं तर चिपळूणपर्यंत रस्ते खूपच छान आहेत. त्याचप्रमाणे कशेडी बोगद्याची दुतर्फा वाहतूक सुद्धा सुरू झालेली आहे. दोन किलोमीटरचा हा बोगदा आहे, त्यामुळे ज्या प्रवासाला अगदी पंचेचाळीस मिनिटं लागायची तो प्रवास अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये पूर्ण होऊन जातो. आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य अनुभवत संध्याकाळी पाच वाजता आम्ही चिपळूणला येऊन पोहोचलो. माहेरच्या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन मन अगदी बालपणातच हरवून गेलं. त्यानंतर आम्ही निघालो चिपळूण बाजारपेठेतील रजनीगंधा लॉजमध्ये. आजचा स्टे या लॉजमध्येच होता. हा लॉज राहण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. त्याचसोबत यांचं रेस्टॉरंट देखील आहे, जिथे आपण चहा, नाश्ता, जेवण ऑर्डर करू शकतो. इथले ओनर आणि स्टाफ सगळेच अगदी हेल्पफुल आहेत.
नमस्कार मंडळी, शुभ प्रभात सगळ्यांना. काल रात्री आम्ही चिपळूणमध्ये स्टे केला. चिपळूण बाजारपेठेतच हा लॉज आहे, रजनीगंधा लॉज. इथे राहण्याची वगैरे छान व्यवस्था आहे. तर तुम्ही कधी व्हिजिट करताय चिपळूणला तर राहण्यासाठी वगैरे तुम्ही ह्या लॉजला भेट देऊ शकता.
सामानाची बांधाबांध झालेली आहे आणि भरपेट कांदा पोह्यांचा नाश्ता करून आम्ही निघालो आहोत चिपळूणमधील वालोपे येथील झोलाई आईच्या मंदिरात आईच्या दर्शनाला. माहेरवाशिणींच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी झोलाई देवी. दरवर्षी मोठा शिमगोत्सव येथे भरतो. आईची पालखी घरोघरी जाऊन भक्तांना दर्शन देते. तसेच दर तीन वर्षाने मोठी जत्रा येथे भरते. लहानपणी आजीसोबत जत्रेला यायला खूपच मजा यायची. अगदी मुंबई गोवा हायवेला लागूनच हे सुंदर मंदिर आहे. वालोपे गावच्या शांत वातावरणात मंदिराचं स्थान भक्तांच्या मनाला शांती आणि आध्यात्मिक आनंद प्रदान करतं. मंदिरात पोहोचताच देवीची सुंदर मूर्ती दर्शनास येते. देवीचं सुंदर तेजस्वी रूप आणि आजूबाजूच्या वातावरणामुळे देवीसमोर नतमस्तक व्हावं अशी भावनाच जणू उत्पन्न होते. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ आणि शांत आहे.
येथे येणारे भक्त देवीच्या कृपेने मनशांतीचा अनुभव घेतात आणि त्यांच्या समस्यांसाठी मार्गदर्शन सुद्धा मागतात. यावर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये त्रैवार्षिक समा झाला, त्यामुळे मंदिर खूप सुंदररित्या सजवलेलं तुम्ही बघू शकता. लहानपणी अनेकदा मंदिरात येऊन गेलेलो आहोत, तरीही आजही मंदिराबाबतची ओढ कायम तशीच आहे. गुरव काका नसल्यामुळे गाभाऱ्यात काही जाताच आलं नाही, त्यामुळे बाहेरूनच आईचं दर्शन घेतलेलं आहे. माझी मंदिरातील भेट भक्ती, श्रद्धा आणि निसर्गाच्या सुंदरतेने अगदी भारावलेली होती. आईच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना लवकरच पूर्ण होऊ दे आणि झोलाई देवीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहू दे.
झोलाई आईचं छान दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊया चिपळूणमधील प्रसिद्ध परशुराम मंदिरात. चला.
परशुराम मंदिराकडे जाताना हा एक सुंदर पॉइंट आम्हाला बघायला भेटला. याला विसावा पॉइंट म्हणतात. वाशिष्ठी नदीचं सुंदर रूप तुम्हाला इथे बघायला भेटेल. इथे थोडा वेळ घालवल्यानंतर आम्ही निघालो श्री क्षेत्र परशुराम मंदिराकडे. परशुराम मंदिरामुळे या घाटाला सुद्धा परशुराम घाट हे नाव पडलेलं आहे. आपण कुठल्याही मंदिरात जातो तेव्हा कसं असतं ना की पायऱ्या चढून मंदिरात जावं लागतं, पण हे असं मंदिर आहे की जिथे आपल्याला पायऱ्या उतरून खाली जावं लागतं देवाच्या दर्शनासाठी. पायऱ्या उतरत असतानाच मध्ये हे पुरातन दत्त मंदिर सुद्धा पाहायला भेटतं. मंदिराच्या आजूबाजूला खूपच हिरवळ आणि सुंदर असं वातावरण आहे. हे मंदिर चिपळूणच्या डोंगराळ भागात पश्चिम घाटाच्या निसर्गरम्य परिसरात स्थित आहे, ज्यामुळे मंदिराला एक अद्वितीय आणि शांत वातावरण सुद्धा प्राप्त होतं. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच प्राचीन स्थापत्यशास्त्राची छाप जाणवते. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून इतिहास आणि श्रद्धेचं एक महत्त्वाचं केंद्र असल्याचं जाणवतं. मंदिराच्या परिसरात काही धार्मिक स्थळे आणि प्राचीन वास्तू पाहायला भेटतात. सुरुवातीलाच हे पाण्याचं कुंड आपल्याला पाहायला मिळतं, ज्यामध्ये स्नान करून भक्तजन भगवान परशुरामाचं दर्शन घेतात. हा प्राचीन दीपस्तंभ मंदिराच्या सुरुवातीलाच आपण बघू शकतो. त्याचप्रमाणे इथे एक गोमुख सुद्धा आहे. असं म्हटलं जातं की या कुंडातील पाण्याला पवित्र आणि आरोग्यदायी गुण आहेत. कुंडातील पाण्यामध्ये हातपाय स्वच्छ धुतल्यानंतर उजव्या बाजूला प्रवेश करताच सुंदर आणि प्राचीन असं गणपती बाप्पाचं मंदिर सुद्धा पाहायला भेटतं. चला गणपती बाप्पाचं दर्शन करून घेऊया. बोला गणपती बाप्पा मोरया. भगवान परशुराम हे विष्णूच्या दशावतारांपैकी सहावे अवतार आहेत आणि ते चिरंजीवी आहेत. परशुरामांनी एकवीस वेळा लढाई करून क्षत्रियांपासून पृथ्वीची सुटका केली आणि त्यानंतर पृथ्वी महर्षी कश्यप यांना दान म्हणून दिली, त्यामुळे ते या भूमीवर राहू शकले नाहीत. परशुरामांनी अरबी समुद्रात बाण मारला, त्यामुळे समुद्र मागे ढकलला गेला आणि त्यामुळेच आज आपल्याला सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे, जो की अगदी मुंबईपासून केरळपर्यंत पसरलेला आहे. परशुराम मंदिर हे परमहंस ब्रह्मेंद्र स्वामींच्या देखरेखीखाली बांधलं गेलेलं आहे. भगवान परशुराम यांनी आपल्या कायमस्वरूपी वास्तव्यासाठी महेंद्रगिरी पर्वताची निवड केली.
याच ठिकाणी आज हे परशुराम मंदिर उभं आहे. असं म्हटलं जातं की भगवान परशुराम सूर्योदयाच्या वेळी हिमालयात जाऊन तप करतात आणि सूर्यास्ताच्या वेळी मंदिरात परत येतात. मंदिराच्या परिसरातच एक सुंदर बाग देखील बनवलेली आहे. आपली जन्मरास आणि नक्षत्रानुसार ज्या वनस्पती आपल्याला उपयोगी पडतील त्या वनस्पतींची लागवड करून माहिती सुद्धा दिलेली आहे. मंदिराच्या पाठीच आई रेणुका मातेचं सुद्धा मंदिर आहे. रेणुका माता या भगवान परशुरामांच्या आई आहेत. भगवान परशुरामांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. सगळ्यांनाच चांगलीच भूक लागली होती, त्यामुळे मंदिर परिसरातल्या या हॉटेलमध्ये गेलो. तिथे गेल्यावर गरमागरम थालीपीठ आणि थंडगार कैरी पन्ह्यावर तावच मारला. तुम्ही जर कधी परशुराम मंदिरला भेट देताय तर इथे येऊन थालीपीठ नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडतील. त्यासोबतच चहा, कॉफी, कोकम सरबत किंवा आवळा सरबत सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तसेच काही कोकणी पदार्थ जसे की फणस पोळी, आंबा पोळी, मिरगुंड, पापड, मालवणी मसाले सुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता. नाश्ता करून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, जो असणार आहे चिपळूणपासून जयगडपर्यंत. या प्रवासात आपण बघणार आहोत हेदवीतलं स्वामी समर्थ मठ, दशभुज गणेश मंदिर, तवसाळ जेट्टी आणि जयगड जेट्टी. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, पुढचा भाग बघायला विसरू नका बरं का.